हाय, हॅलो, नमस्कार. मी स्वप्नाली स्वागत करते आपलं पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तर I hope की तुम्ही सगळेजण मस्त आणि मजेत असाल. तर आज Pooja करायची आहे. बऱ्याच दिवस झालं Pooja वगैरे केली नाही आणि आता 9:15 वाजले, तर इथूनच व्हिडिओला स्टार्ट केलेला आहे. आणि मी सुद्धा स्कूलला गेलेली आहे, तोपर्यंत ती येईपर्यंत माझं घरातलं रुटीन मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर नक्की व्हिडिओ कंटिन्यू करा आणि जर व्हिडिओ आवडला तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर चला व्हिडिओला करते सुरुवात.
तर हे बघा, आमच्याकडे सकाळ सकाळ असा छान असा पाऊस आलाय. हिवाळ्यामध्ये पावसाळा चालू झालाय. पावसाला पण काय झालं हेच कळत नाही. तर छान अशी 2-3 फुलं उमललेत, ते आता Pooja वगैरे केल्यानंतर मी देवाला वाहीन. तर चला पटपट असं आवरते. तर किचनवरचं अजून आवरायचं आहे, पण अगोदर म्हटलं आज Pooja करायची. 5-6 दिवस पूजेला सुट्टी होती, पण आज म्हटलं आधी पूजाच करून घ्यावी, कारण प्रॉब्लेम होता. आणि आता सगळं झालं घरातलं, तर क्लीन वगैरे करून घेते आणि नंतर मग Pooja करून घेते, म्हणजेच की निवांत. तर अगोदर मी काय करते, Pooja वगैरे करायची म्हटलं की अगोदर पॅसेज वगैरे झाडते, पुसून घेते पाणी थोडंसं शिंपडून, आणि नंतर छोटीशी अशी रांगोळी काढते आणि नंतरच मग घरातलं फरशी वगैरे पुसून घेते, घर वगैरे झाडते आणि नंतर फरशी पुसून नंतर मग Pooja करायला घेते. तर असं असतं माझं Pooja ज्या दिवशी म्हणजे रोजच करते, पण महिन्यातले 5-6 दिवस सोडून. तर असं असतं माझं रुटीन. तर चला आता इथं फरशी वगैरे व्यवस्थित अशी पुसून घेतली आणि छोटीशी अशी रांगोळी काढून घेते, जेणेकरून घरातसुद्धा प्रसन्न राहतं आणि आपलं जे घरापुढचं छोटंसं असं अंगण आहे ते सुद्धा छान दिसतं. तर पॅसेज थोडासाच आहे, कारण तुम्ही बघू शकता जिना मेन डोअरच्या समोरच आहे, त्यामुळे जागा काही एवढी नाही. तरीसुद्धा मी उंबऱ्यावरती अशी छोटीशी अशी 2 लक्ष्मीची पावले काढते आणि साईडला छोटीशी असं एखादं फूल. तर उंबऱ्यासुद्धा मला बसवायचा आहे. बघू आता त्याला कधी मुहूर्त लागतो. एक एक काम करत आहे, बघू.
आणि सागाचा उंबरा बसवायचा आहे. सागाचा चांगला असतो बसवलेला. तर बघूया आता कधी होते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसेलच. तर चला आता इथंसुद्धा छान असं छोटंसं फूल काढलेलं आहे. मला काही जास्त रांगोळी जमत नाही, पण जशी येईल तशी मी काढत राहते. आणि आता हळदी कुंकूसुद्धा वाहून घेते. तर आता घरात आले, घर वगैरे स्वच्छ असं झाडलं, सगळं व्यवस्थित आधी पसारा आवरून घेतला आणि नंतर घर झाडलं. तर आता मंदिराच्या खालचं बरेच दिवस, 4-5 दिवस झालं काही पुसलं नाही, कारण फरशी वगैरे पुसली तरी साईडने इकडून पुसते, कारण मंदिराला हात वगैरे लागतो त्यासाठी. तर आता तिथलंसुद्धा व्यवस्थित असं पुसून घेते, फरशीसुद्धा छान अशी पुसून घेते, म्हणजेच की पूजा करायला छान वाटेल. तर चला माझं रुटीन असं असतं, तुमचं कसं असतं किंवा काय हे सुद्धा कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. तर आता फरशी वगैरे पुसली आणि जे काही देवाची भांडी आहेत म्हणजे काय दिवा वगैरे, कलशाचा तांब्या आणि काय पण काय खडी साखर किंवा पाणी वगैरे ठेवतं, हे सगळे मी आता घासून घेतलं स्वच्छ अगदी. आणि आता पूजेला लागलेले आहे. तर रांगोळी वगैरे आता एक झाडू ठेवलेला आहे छोटासा, मी ते झाडू मारायसाठी रांगोळी वगैरे हे करण्यासाठी, तर ते सुद्धा आता करून घेतलं. आणि आता सगळे देवांना छान अशी आंघोळ घालून घेते, हळदी कुंकू वगैरे लावून घेते. तर चला आता पटपट आवरते. आणि जे मी झाड लावलेलं आहे ते मंदिरापाशी छान दिसते ना, मला तर खूप छान वाटलं. पण आता ते व्यवस्थित असं लागून निघोस तर टेन्शन आहे, कारण कधी कधी झाडं व्यवस्थित अशी लागत नाहीत, मग ते खराब होऊन जातात. पण जेव्हा बघूया आता कसं होतंय ते. तर चला आता सर्व देवांना छान अशी आंघोळ घालून घेते आणि नंतर व्हिडिओ कंटिन्यू करते. तर अगोदर म्हटलं हे सर्व व्यवस्थित असं पुसून घ्यावं. रोज काय मी पुसत नाही, 8-10 दिवसांनी किंवा 15 दिवसांना एकदा हे पुसून घेते सर्व व्यवस्थित. जे काही पायऱ्या केले ते साईडला काढून अगदी व्यवस्थित असं पुसून घेते. कारण काय होतं आता थंडीचे दिवस आहेत आणि बुरशी वगैरे लागण्याची शक्यता असते, कारण हे लाकूड असल्यामुळे. तर आता हे सुद्धा मी पुसून घेते. जे पायऱ्या केले, 2च पायऱ्या केलेत, कारण मंदिराची रुंदी तुम्ही बघू शकता खूपच छोटी आहे. जसं त्या TV unit जसं त्या बनवलेलं आहे त्याच मापाने मंदिराची रुंदी बनवली, कारण जास्त पुढं आलं असतं तर वेगळं दिसलं असतं. आणि तुम्ही साईडला पण तो पिल्लर आहे ना, त्या मापात आम्ही ते मंदिराचं साईज बनवलेले आहे. उंचीला खूप आहे पण रुंदीला कमी आहे, पण बसून जाते सर्व देव माझे त्याच्यामध्ये. तर चला आता हे कापडसुद्धा धुवून घेतलं आणि आता व्यवस्थित असं पायऱ्यावरती टाकून देवांना सुद्धा आंघोळ घालते. तर व्हिडिओ खूप मोठा होत होता म्हणून मी थोडासा स्किप केलेला आहे. आणि अशी छान अशी 2-4च फुलं आलेत, 3 गुलाबाचे आहेत आणि 1 मोगऱ्याचा आहेत. तेच म्हटलं हे करावी ठेवावी, अर्पण करावी देवांना, कारण तशीच सुकून जातेत नाही तोडली की, मग त्यापेक्षा तर मंदिरात अर्पण करून घेते. तर झालेली आहे अशी छान अशी पूजा. तर आता अगरबत्ती ओवाळून घेते आणि आज मी सेवेला सुरुवात केलेली आहे. तर कोणती सेवा करणार आहे आम्ही आजपासून, तर Swami samarth चरित्र सारामृताचे रोज 3 अध्याय वाचणार आहे. खूप दिवसापासून म्हणते मी वाचेन वाचेन, पण काय व्हायचं, ते जे पुस्तक आहे ना माझ्याकडं, जे ग्रंथ आहे ना, तो मराठीत नसल्यामुळे ते काय मी मध्ये वाचला थोड्या दिवस, परत म्हटलं नाही. आणि मग आता जे मराठीत आहे, जे मी मठामध्ये वाचते ते घेऊन आले मी. 5-6 दिवस झालं असेल, तर तेच आता म्हटलं सुरुवात करावी, कारण खूप दिवसापासून इच्छा होती आणि जास्त काही वेळ वगैरे लागत नाही, अर्धा पाऊण तास खूप झाला. तर चला आता ते करून घेते आणि नंतरच मग तुम्हाला भेटते. तर आता इथं नैवेद्याला हे सुद्धा ठेवलं, खडी साखर.
तर झालेली आहे Pooja करून आणि एकदम छान असं घरात वातावरण निर्माण झालेलं आहे, अगदी प्रसन्न आणि समाधानी. तर बऱ्याच दिवस झालं Pooja नव्हती, ती घरात सुनं सुनं वाटत होतं, तर आज मस्त वाटते. तर अशा पद्धतीने मी Pooja करून घेतलेली आहे. तर चला आता बाकीचं सुद्धा आवरून घेते आणि जी काही रोजची सेवा आहे ती मी आजपासून चालू करणार आहे करायला. ह्याच्या आधी करत होती पण नंतर मी थांबवलेली, तर आजपासून म्हटलं चालू करावी, कारण 1 तारखेपासून चालू करणार होते, परत मग प्रॉब्लेम आला आहे ते, मग आजपासून म्हटलं करावे नियमित आपलं. तर चला आता करून घेते आणि बाकीचं सुद्धा आवरायचं आहे, परत अन्वीला सुद्धा घ्यायला जायचं आहे आणि कालचा व्हिडिओ एडिटिंगसुद्धा करायचा आहे आणि तो अपलोडसुद्धा करायचा आहे. तर चला आता वाजलेत 5 आणि Pooja वगैरे झाल्यानंतर मी काही व्हिडिओ कंटिन्यू नाही केला, तर आता व्हिडिओ तिथून पुढचा कंटिन्यू करते. तर अन्वीला वगैरे घेऊन आले आणि अन्वीची तब्येत जरा आज बरी नसल्यामुळे तिथून काय मी व्हिडिओ शूटच केला नाही. तर म्हटलं आता संध्याकाळच्या वेळेस व्हिडिओ शूट करावा आणि म्हणजेच आजचा जो व्हिडिओ शूट केला ते उद्या मी तुमच्याबरोबर शेअर करीन. तर आता वाजलेत 5, तर आता फ्रेश वगैरे झाले, थोडा वेळ आरामसुद्धा केला आज. आणि आता काही घरातलं काम वगैरे, घर वगैरे झाडायचं, दिवाबत्ती करायची आणि अजून बरंचसं टायमिंग आहे, पण चहा वगैरे घेतो तोपर्यंत. विचारायचं होतं तुम्हाला की हा इथं मी हे कान आहे ना, हे काय म्हणतात बुगडी, ते मी 3 महिन्यापूर्वी मी टोचलेली आणि 3 महिने झाले तर ते काय अजून बरंच होईना. आणि हे बघा असं कसं फोड आल्यासारखं झालं आहे आणि खूप दुखते, असं झोपताना तर झोपायला सुद्धा येत नाही असं ह्या एका बाजूला. आणि ह्याला सुद्धा झाले, पण हे जरा कमी आहे, पण हे जरा जास्तच आहे. तर ह्याच्यावर काही उपाय असला तर प्लीज सांगा मला, कारण खूप दिवस झालं मी तेल वगैरे लावते पण काही त्याला फरकच पडत नाही. आता असं वाटते की ते काढूनच टाकावं, त्याशिवाय काही ते बरं होणार नाही. तर तुमच्याकडे काही उपाय असला तर नक्की सांगा. हे असं फोड आल्यावर झाले तर ते कान टोचल्यानंतर होतंच, पण 1-1.5 महिन्यानंतर बरं होतं, पण हे काय होईनाच आता. तर हेच विचारायचं होतं, तर माहीत असेल तर नक्की सांगा कमेंट करून. तर चला.
तर आता 5:30 वाजले तरीसुद्धा पावसाची चिरचिर चालूच होती आणि एवढी थंडी वाजत होती ना, खूपच असं धुकं वगैरे पडले, त्यामुळे थंडी एवढी वाजत होती. तर त्यामुळे आम्ही आज दुपारी खूप आराम केला. अन्वीसुद्धा झोपलेली आणि मी सुद्धा झोपली, कारण थंडी खूपच होती आणि अजूनसुद्धा आहे आणि चिरचिरसुद्धा येते. तर चला आता गरमागरम असा चहा बनवून घेते. तर आज हे चहाचं भांडं आहे ना, त्याला मला हँडल बसवून आणायचं आहे, त्याचा तुटलेला आहे त्यामुळे ते भुंड भुंड दिसते. <laughs> तर त्यालासुद्धा हँडल बसवायचं आहे आणि छोटासा एक कुकर घ्यायचा आहे, बघूया आता कधी घेते ते. आणि आता छान असं इथं चहा बनवून घेते. अन्वीलासुद्धा दूध प्यायचं हे झाले, तिला खोकला येतोय तरी मी अन्वीला नको म्हटलं दूध प्यायला, तर तिला आता सवय झाली रोज 5-5:30च्या दरम्यान चहा, थोडासा चहा बनते, चहा आणि दूध प्यायला, तर त्यामुळे ती काय आता काय ऐक नाही. तर चला आता मी पण चहा बनवून घेते आणि चहा पिते आणि तुम्हीसुद्धा या चहा प्यायला. तर आता चहा वगैरे घेतला आम्ही दोघींनी पण आणि आता 6 वाजले. तर इथं अन्वीचं चाललेलं मम्मी TV लाव आणि TV लावलेला आहे. तर तिच्या आवडीचा खूप आवडतो तिला हा कार्यक्रम होम मिनिस्टर आणि खूप आवडीने बघते. तर बघा TV लावल्यामुळे डान्स करायला लागले. आणि चला आता थोड्या वेळाने दिवाबत्ती वगैरे करून घेते. तर आता 6:30 वाजले आणि 6:30च्या दरम्यान मी दिवाबत्ती करते. तर अन्वीसुद्धा आता आलेली आहे शुभम करोती म्हणायला. तिला आता सवय झाली, जेव्हा मी दिवाबत्ती करेन संध्याकाळच्या वेळेस तेव्हा ती शुभम करोती म्हणण्यासाठी जवळ येते. आणि आता तिचासुद्धा होमवर्क वगैरे घ्यायचं आहे, कारण स्कूलमधून आल्यापासून काही ती अभ्यासाला बसत नाही. हाच टायमिंग असतो तिचा जो होमवर्क आहे तो कंप्लीट करण्याचा, 6:30 किंवा 7:30पर्यंत एका तासात होऊन जातो. आणि लहान मुलं कसं फास्ट करत नाहीत, खूप हळूहळू त्यांना बोलून बोलूनच आपलं तोंड दुखायचं असलं काम असते. तर चला आता अगरबत्ती वगैरे ओवाळून घेतली बाहेरसुद्धा आणि आता तिचासुद्धा होमवर्क घेते. तर चला आजचा व्हिडिओ मी इथंच थांबवते. I hope की तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि व्हिडिओ कसा वाटला ते सुद्धा कमेंट करून नक्की सांगा. तर भेटूया आपण अशाच एका छान अशा ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय आणि सर्वांना श्री Swami samarth.